नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल आपण पाहत आहात. आज अकरा एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व महात्मा फुले जयंती यानिमित्त या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे संघटक प्रमुख शंकरअण्णा खरात यांच्या माध्यमातून या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी लहान मोठे संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभाग झालेले मुलं मुली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या स्मारकजवळ होते. या ठिकाणी महात्मा फुले यांची जयंती करण्यात आली. या तसेच या कार्यक्रमाला उपस्थित अब्दुल रहमान साहेब असतील, किरण ताता जोंधळे असतील व अनेक आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी शंकरअण्णा खरात यांनी फलक निवारण करण्यात आले. यावेळी फलकाच्या माध्यमातून किरण तात्या जोंधळे असतील व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अब्दुल रहमान यांच्या हस्ते हा फलक अनावरण करण्यात आले. यावेळी वाल्मिकांना दामोदर असतील, शंकरअण्णा खरात असतील व शशी अण्णा वाघ असतील, तसेच ज्येष्ठ नेते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रम जितू नगराळे यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आला व तसेच विविध कार्यक्रम महात्मा फुले जयंतीनिमित्त या ठिकाणी करण्यात आले. तसेच आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या समोर एक बाबासाहेबांचा मोठा फलक अनावरण करण्यात आला. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास पुणे चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.